गणेश कोमकरकडून गायकवाड टोळी, वनराज आंदेकरांची पठाण टोळी, मामा भाच्याची हत्या, तीच तारीख, तीच वेळ आणि पुढचे दोन ट्विस्ट. पुण्यातील नानापेठ परिसरात शुक्रवारी सायंकाळी सर्वांना हादरवणारी घटना घडली. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला नानापेठ परिसरात कृष्णा आंदेकर यानं घेतला आणि पुण्यात मोठी खळबळ उडाली. मामा वनराज यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होत असतानाच त्यांच्या भाच्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्यानं आता मोठी खळबळ उडाली. फक्त एकोणवीस वर्षांचा आयुष कोमकर हा क्लासमधून घरी परत येत असताना त्याच्यावर फायरिंग झाली. आयुष कोमकर याला तीन गोळ्या मारल्याचं प्राथमिक माहितीनुसार समोर आलं होतं. अशातच वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्याच्या तयारीत असलेल्या आंदेकर टोळीतील कृष्णा आंदेकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सोबतच त्याच्यासोबतचे आणखी आठ जणांविरुद्ध मंगळवारी भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दरम्यान यामध्ये दोन टिपू पठाण टोळीतील सदस्य होते. त्यामुळे आता आंदेकर टोळीला पठाण टोळीने मदत केल्याचा आरोप करण्यात येत आहे. तालिमास मोहम्मद खान उर्फ आरिफ आणि युनुस जलील खान सय्यदनगरचे राहणारे अशांना दोघांना अटक करण्यात आल्याची नावेत. हे दोघं टिपू पठाण टोळीचे सदस्य. त्यामुळे टिपू पठाण टोळीने आंदेकर टोळीला मदत केल्याची माहिती समोर येते. यामध्ये पिस्तूल देखील पठाण टोळीने पुरवल्याचं कळतंय. पोलीस या प्रकरणात अधिकची माहिती घेत आहेत. काही दिवसांपूर्वी हडपसर भागातील सय्यदनगर भागात दहशत माजविणारा गुंड टिपू पठाण याच्यासह साथीदारांची पोलिसांनी शनिवारी धिंड काढली होती. टिपू पठाण आणि साथीदारांविरुद्ध एका महिलेची जमीन बळकवल्याप्रकरणी नुकताच काळेपडळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान टपका रे टपका एक और टपका, तीन में से एक गया दो ये मटका हे गाणं डीजेवर लावत नानापेठेत गणेश कोमकरच्या मुलाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याचं देखील समोर येत आहे. आयुषचे वडील गणेश कोमकर हा वनराज आंदेकर यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. सध्या तो तुरुंगात आहे. तर आयुषची आई देखील भावाला मारल्याच्या प्रकरणामध्ये तुरुंगात आहे. आंदेकर आणि कोमकर तसे एकमेकांचे सोयरे. आंदेकरांची मुलगी कोमकरांच्या घरात देऊनही एकमेकांच्या रक्ताचे तहानलेले हे कसे झाले हे समजून घेण्यासाठी या दोन कुटुंबांची व्यवस्थित हिस्ट्री समजून घेणं गरजेचं आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याची नाना पेठेत गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. तारीख पाच सप्टेंबर रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी आयुषवर सलग तीन गोळ्या झाडल्या. विशेष म्हणजे या दिवशी एक वर्षांपूर्वी पाच सप्टेंबर दोन हजार तेवीसला वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली होती. आंदेकर आणि कोमकर कुटुंब पूर्वी एकमेकांच्या निकट संपर्कात होते. आंदेकर कुटुंबातील मुलगी कोमकर कुटुंबात दिल्यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होते. मात्र संपत्ती आणि मालमत्तेच्या कारणावरून वाद उभा राहिला. वनराज आंदेकर यांचे काका उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिलं होतं. परंतु पुणे महापालिकेच्या अतिक्रमण कारवाईत हे दुकान पाडण्यात आल्यानं तणाव निर्माण झाला. याच रागातून वनराज आंदेकर यांचा खून करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर आंदेकर गट आणि सोमनाथ गायकवाड टोळीतील वैर पेटले. दोन हजार तेवीस मध्ये आंदेकर गटानं शुभम दहीभाते आणि निखिल आखाडे यांच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात निखिलचा मृत्यू झाला होता. त्यानंतर गायकवाड टोळी सतत बदला घेण्यासाठी संधीच्या शोधात होती. सूत्रांच्या माहितीनुसार गणेश कोमकरनेच गायकवाड टोळीला वनराज आंदेकरच्या खुनाची सुपारी दिली होती. अशा पार्श्वभूमीवर आता त्याचा मुलगा आयुष कोमकर याच्यावर हल्ला होऊन त्याचा खून झाल्यानं हे वैर पुन्हा एकदा पेटले. बंडू आंदेकर कुटुंबाचा गुन्हेगारी आणि राजकीय इतिहास मोठा आहे. नव्वदच्या दशकात आंदेकर गटाने माळवतकर टोळीशी गँगवॉर केली होती. यात प्रमोद माळवतकरचा खून करण्यात आला होता. त्या खटल्यात बंडू आंदेकरला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर आंदेकर कुटुंबाने पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपले पाय रोवले. वनराज आंदेकर दोन हजार सतरामध्ये महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्याआधी त्यांच्या आई राजश्री आंदेकर यांनी दोन हजार सात आणि दोन हजार बारा या दोन कार्यकाळात नगरसेविका म्हणून काम पाहिले. तसेच काका उदयकांत आंदेकर हेही नगरसेवक राहिले होते. आता आयुष कोमकरच्या हत्येनंतर आंदेकर कोमकर वाद पुन्हा चिघळण्याची भीती व्यक्त होते. पोलिसांनी नानापेठ परिसरामध्ये मोठा बंदोबस्त तैनात केला असून गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करते. आंदेकर आणि कोमकर वादामध्ये एक गोष्ट समोर आली आहे. कोमकर गटाकडून गायकवाड टोळी काम करत होती आणि आंदेकर गटाकडून पठाण टोळी काम करत असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आता पुढे जाऊन गायकवाड टोळी आणि पठाण टोळी हे सुद्धा एकमेकांच्या समोर येऊ शकतात, किंबहुना आलेही असतील. या तपासामध्ये आणखी कोणकोणते ट्विस्ट येतात हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्ही सांगा, आंदेकर की कोमकर, नेमकी कोणती टोळी तिथे जास्त दहशत करते? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.